अगं काय करायला लागली आहे?
हातपाय तोंड जायला लागले. इथं टाकी दिसली म्हणून इथं थांबलो. अनुचं पण हातपाय फ्रेश, सर्दी मला पण झाली, अनुला पण झाली या. मला सकाळपासून सर्दी झाली.
काय करायचं? दोघी दोघीला सर्दी झाली आहे बघा. आणू लय तोंड बेकार झालंय म्हणून इथं टाकी दिसली पाण्याची, म्हणून बघा इथं धुया लागली या.
हातपाय तोंड फ्रेश करते.
चांगलं फ्रेश करते, चांगलं आळासली ती बिन लय. तुझं पिन धुतो बिन लय आळासली या. आणि याला का चांगलं दिसला आणलं माझ्या, कसला अवतार झाला या.
पाय वर कर, पाय पाय थांब, हात ह्याच्यात पाणी जात यात हातावर. थांब जरा. ताकद नाही येत रे ह्याच्यात नळाला.
बसतो मी पण खाली टेकून आपलं जरा.
बस बस.
वैताग आला मला बिन चालून चालून चालून.
थांब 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 पिलिया थांब. अरे थांब काय, हात लावू नको, पाणी कोपरापर्यंत जात. पाणी लय पाच वाया कशाला घालू. मस्त पाणी आहे इथं वाटतं पाऊस
मस्त पाणी आहे, टाकी बांधली चांगली बिचाऱ्यानं.
वाटते कलर आला ना.
मग काय हात पाय चांगलं धुतो तुझं. आणून लाव माझ्याकडे इकडं. या ना इथं माझ्यापाशी बस आता. इथं बॅग बस, बॅग बस इथं.
अगो बाई पडलं,
हात भरला हात भरला हात भरला म्हणतोय दोघी. <laughs>
भरला लगेच हात. तिला निमित्तच पाहिजे पाणी खेळायला. तू बरा तोंड तर पुस. काय बरं आता बॅगेतला कवा काढ.
टावेल काढाय नाही देऊ का?
राहू दे
या ना, या ये इथं बस.
का
या या बाय माझी या. बस माझ्या धु चांगलं धु.
आज जरा दुपारी झोप काढली बघा.
त्यामुळेच कसं झालं की असं बिस कशी काढली.
काय नाही बसले होते राखाना. आम्ही जरा रस्त्याच्या आतमध्ये झाडाखाली जाऊन चांगल्या रस्त्यापासून चांगलं कासरावर आतमध्ये जाऊन
चांगलं धु चोरून फक्त आळसल्यागत झालं या. 50 वर्ष दुकान खऱ्यागत. बस आणू आणू बस एका जागेवर.
लय सर्दी ना काय तुम्हाला पाण्याला तिथल्या पाण्याला
चोळून धु चांगलं. नुसतं तोंडावर हे करू नको, चोळ चांगलं.
चपल्या तर चांगल्या.
जरशा लय असते तिकडे भागात, है का नाही?
हा.
गाड्यावर वैरणी पळवते ते जरशा लय असते ते.
मग.
सर्दीचं नुसतं पाणी पाणी झालंय.
बस, लय पण पाणी घेऊ नको.
कानात कुठं गाडी
काय म्हणले आणू?
दिवस मावळायला लागले, दिवस मावळायला लागले.
हा. काय करायचं?
हा?
काय करायचं?
कशा येतच थोडं
पाण्यापाशी कशी बसायला लागलीस?
बस ये बाई 2 मिनिटं, कंटाळा आलाय मला.
कसं आहे जीवन?
भारी आहे की.
मेंढरा की अशी चालते ती दिवसभर, ते कशी चालत असते काळ्यांना खालतं गेल्यावर.
कशी चालते त्यांचं.
4 दिवस चालायला लागली तर एवढी पिकळून गेली या.
टिकली पडली काय की माझी?
टिकली पडली.
आता पुसताना पडली.
आहे का? बॅगत असेल की अजून?
हाय की. काय होतंय? बस बाबाच्या मांडीवर.
ना मग लय काढ या.
भारी आहे बाबा इथं कठीण.
गार वाटतंय हा.
पण काय तर आता अवघड झाले, पण आता कुठं जायचं आता?
हा.
इथनं मोरचा प्रवास.
हा दिवसपर्यंत चालत राहायचं आपलं. पूजी लय नखऱ्यात बोलत होती आज.
मला म्हणते नवऱ्याला शिकवते या, देवाकडे एकच मागायचं, एवढं घरातलं मला मारायला बसले. अगं आम्ही मारायच्या बाता करत नाही, ते तुझ्या तोंडी येत आहे, ते तुझ्या तोंडी शोभतंय बी आहे का नाही? ते आमच्याकडून येत नाही, आम्हाला येत नाही तसलं बोलायला काय नाही. आम्ही म्हणतोय घर चांगलं रांकीला लागू दे, सुख शांती लागू दे घरात, म्हणून आम्ही देवाला चाललोय. मला म्हणते मैत्रिणीकडे हिला जायचं होतं, तिकडं देव हाय काय आणि इकडं देव हाय काय. अगं जायचं होतं मैत्रिणीकडे, तिथं लागली वाटत फोन केला, गेली मी. तुला काय अडचण आहे पण मेन म्हणजे आ स्वतःला बुलेटची, अगं आम्हाला जर बुलेटची चावी दिली असती नाही मी गेली पण नसती. बुलेटची चावी असती तर ह्यांनी एकटंच लावलं असतं मी. तुला जा म्हणत होती देवाला, कुठल्या देवाला जायचं आणि मला नाही जायचं आणि चावी देत नाही ना. आणि आता माप माग कशाला काढते ग?
बस बस.
इकडंच गेलं आणि तिकडंच राहिलं. तुला आता लय गोडवानी वाटतंय, घरी आनंद होतोय तुला.
बोलतय कसं बी तोंड पसरून. माझं मला दुखणं आलंय, मरू तिकडे काय का बडाडा त्याचं तोंड तिकडे बडाड बडाड दुखू दे. तिला येऊन जाऊन ह्यानं असं केलं, भाऊजीनं असं केलं आणि पुन्हा असं केलं म्हणण्याशिवाय त्याला दुसरं काय काम नाही. इकडे आणो ये. ती फराक काढायची अजून मी बरं काढून ये, ये काढून. आज आता कुठं तर राहिलं का नाही कपडा बघून हे धुवून टाकूया.
जा जा पडशील.
उद्या परवा घालाय येते जरा आपल्याला उलटं. झाले 2-3 साड्या
हे पाणी आहे सगळे आहे ना, साबण एक घ्यायची तर घ्यायचं काय ना. आणा या अनुला घेऊ एखादा ड्रेस नवीन. हा.
नवीन आहे की तिला आहे अजून एक लाल ड्रेस, तर आपल्यालाच नाही आता.
हम्म. हम्म.
तुमचं बी एक घातला हे एक ते धुवून टाकावा की अजून बघू कुठं काय पाणी बघूनच राहूया.
हम्म. माझा आहे की बॅगेत अजून एक आहे की बॅगेत एक अजून
कुठे भरलंय
जुन्यातला ड्रेस आहे की माझा. मी दोन नवीन जुन्यातला आणलं ते दोन आणले जुन्यातलं.
बघितलं नाही मी काय ते आतलं दुकान असते माझ्या त्यात. ही हिचा एक ड्रेस शिल्लक, माझ्या बी साड्या काठापदराच्या दोनच आणल्या होत्या, त्यात किती बसायचं तेवढ्याशा.
चार कप्प आहे गेला.
मी नाही आणली एखादी असली हलकी टाकून आणायला पाहिजे होती. आज धुया साड्या कापड
आणि आण्या बघ की आण्या कसं करतोय. आण्याला तुला चालवाय पहिले लागा आणाला. आणाला खाली कोण सोडणार, मी वायस ते वायस घेते.
म्हणजे बी अंग अवघडला असेल संध्याकाळी ती बी पटरा पडतंय, ती उठत नाही.
हम्म. आणा
सर्दी जरा आज कमी आल्यावर वाटते तिची.
खेळतोय जरा आता.
सर्दी तिला काय दवाखान्यात नेलं नाही बघा मित्रांनो. तिला विक्सच्या गोळ्याच घेतल्या होत्या, चुकून चुकून खातोय, चांगले फोडून खातोय, त्यामुळे ती सर्दी गायब झाली. मला पण म्हणलं आता एक दोन विक्सच्या गोळ्याच घ्या, आता सकाळपर्यंत होईल जरा हे.
पडशील आणू.
दुपारी तर मला लय काय तू घालतो झोप म्हणलं इथं बसतो मी. मग हे आणू पण झोपली होती, तिला पण झोपवली, मग मी बी झोपली होती. काय करायचं, झोपून तर चालतंय का? मोहर जायचंय बघू आता, जाताना जातो आता आहे ना, चालत जायचं म्हणते तर जातो चालत, येताना मात्र येऊया. वारी पोचल्यावर होते ते तुळजापूरची पंढरीची वारी अशीच करते ती, जाताना चालत जरी गेली तर येताना वाहनाने येते.
हम्म. येताना येत वाहनानं सोलापुरावून येत. चल मग चल.
चला.